फक्त वीस रुपयांचा जवस किंवा अळशी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये फ्लॅक्सीड्स असं म्हणतो, तुम्ही जर ते तुमच्या स्किनला लावलं ना तर तुमची स्किन प्रचंड ग्लोईंग होईल, चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत, स्किन एकदम टाईट दिसायला लागेल, चेहऱ्यावरती जर तुमच्या लार्ज पोर्स असतील तर ते कमी होतील आणि स्किन एकदमच हेल्दी दिसेल. त्यामुळे आज मी तुम्हाला जवसाचे तीन फेस पॅक सांगणार आहेत. तुम्ही काय करू शकता, या तीन फेस पॅक्समधून तुमच्या स्किन टाईप किंवा मग स्किन प्रॉब्लेमनुसार एखादा फेस पॅक सिलेक्ट करू शकता आणि त्याला रेग्युलरली वापरू शकता. ट्रस्ट मी, यामुळे तुमची स्किन खूपच सुंदर होईल. सो flaxseed जे आहे त्याला नॅचरल बोटॉक्स असं सुद्धा म्हटलं जातं. बोटॉक्स म्हणजे बेसिकली काय, तुम्ही बघितलं असेल लोक डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेतात ज्यामध्ये स्किनवरती इंजेक्शन दिलं जातं आणि त्या इंजेक्शनमुळे स्किन एकदम टाईट व्हायला लागते. स्किन जर तुमची सैल पडली असेल, चेहऱ्यावरती सुरकुत्या आल्या असतील तर त्या सुरकुत्या एकदमच कमी होतात आणि स्किन बेसिकली एकदमच टाईट दिसते. तर बोटॉक्स केल्यावरती जो इफेक्ट येतो ना तो सेम इफेक्ट flaxseed चेहऱ्यावरती रिलिजियसली वापरल्यावरती सुद्धा येतो असं म्हटलं जातं. त्यामुळे flaxseed ला नॅचरल बोटॉक्स असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही जर नियमितपणे flaxseed वापरताय तर एकतर तुमच्या चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत, म्हणजे वयाच्या आधी सुरकुत्या येणार नाहीत. त्याचसोबत तुमची स्किन जी आहे ती कायम टाईट दिसेल आणि स्किन लवकर लूज पडणार नाही. पण सर्वात आधी जवस नेमकं वापरायचं कसं ते आपण जाणून घेऊयात. तर जवस तुम्हाला पाण्यात चार तासांसाठी भिजवत ठेवायचे आहेत आणि मग फेस पॅक बनवताना याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. त्या जवसाला तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करूनच ऑफकोर्स तुम्ही पेस्ट ती तयार कराल. ही झाली पहिली पद्धत. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही जेलसुद्धा तयार करू शकता. सो flaxseedचं जेल तयार करताना तुम्हाला दोन कप पाण्यामध्ये चार चमचे flaxseeds मिक्स करायचे आहेत आणि याला आठ ते सात मिनिटं तुम्हाला उकळून घ्यायचं आहे. एवढ्या वेळात जेल तयार होऊन जातं. जेल तयार झालेलं तुम्हाला दिसलं की गॅस बंद करून हे मिश्रण लगेचच तुम्ही गाळून घ्या. आता फेस पॅक कोणते हे आपण पाहूया. तर पहिला फेस पॅक आहे ऑइली स्किनसाठी. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही हा फेस पॅक नक्की वापरू शकता. यासाठी तुम्हाला एक टेबलस्पून flaxseeds घ्यायचे आहे म्हणजे जवस, एक टेबलस्पून मुलतानी माती आणि एक टेबलस्पून गुलाब पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे जे तिन्ही इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. मिक्स करून छान पेस्ट तयार करायची आहे आणि ती चेहऱ्याला तुम्हाला लावून घ्यायची आहे. ही पेस्ट चेहऱ्यावरती लावून घेतली तुम्ही मानेला सुद्धा ही पेस्ट लावू शकता. पेस्ट चेहऱ्यावरती लावल्यावरती तुम्हाला पंधरा मिनिटं थांबायचं आहे आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता flaxseeds जे आहेत त्यामुळे मी जे तुम्हाला flaxseedचे बेनिफिट्स सांगितले ते तुम्हाला flaxseedsमुळे मिळतात. flaxseedsमुळे एकतर तुमची स्किन प्रचंड ग्लोईंग होते, त्याचसोबत स्किन टाईट होते आणि स्किन एकदमच ब्राईट दिसायला लागते. मुलतानी माती जी आहे ती ऑइल कंट्रोल करण्यामध्ये खूप जास्त उपयुक्त ठरते. मुलतानी मातीमुळे तुमच्या चेहऱ्यावरचं ऑइल तर कंट्रोल होतंच, पण त्याचसोबत ॲक्ने किंवा चेहऱ्यावरती बारीक पुरळ वगैरे येण्यापासून सुद्धा बचाव होतो. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर मुलतानी माती हा इन्ग्रेडियंट तुमच्यासाठी बेस्ट आहे.
गुलाब पाण्यामुळे एकतर स्किन ब्राईटसुद्धा होते, स्किनवरती सुंदर असा ग्लो येतो आणि हा पॅक व्यवस्थित याची पेस्ट तयार व्हावी यासाठी गुलाब पाणी इथे मदत करेल. सो आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीनदा नियमितपणे वापरायचा आहे आणि हळूहळू तुमच्या स्किनवरचं ऑइल कंट्रोल झालेलं तुम्हाला दिसेल. स्किन जास्त ऑइली किंवा तेलकट दिसणार नाही आणि स्किन एकदम ब्राईट आणि ग्लोईंगसुद्धा होईल. नेक्स्ट फेस पॅक आहे टॅन रिमूव्हल आणि ग्लोईंग स्किनसाठी. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा flaxseeds घ्यायचे आहेत. तुम्ही जर पेस्ट तयार केले असेल तर पेस्ट घ्या, तुम्ही जर जेल तयार केलं असेल तर जेल इथे वापरा. त्यानंतर तुम्हाला एक चमचा दही घ्यायचा आहे, एक चमचा बेसन घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये तुम्हाला थोडासा लिंबाचा रस मिक्स करायचा आहे, म्हणजे एक टीस्पून लिंबाचा रस तुम्ही मिक्स करू शकता. तुम्ही बघा, तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तरच वापरा, अदरवाईज, अ, लिंबू स्किप करून टाका. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. पंधरा मिनिटं तुम्हाला पेस्ट लावल्यावरती वेट करायचा आहे आणि पंधरा मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता हा जो फेस पॅक आहे तो सुद्धा तुम्हाला आठवड्यातून तीनदा वापरायचा आहे रात्री झोपण्यापूर्वी. यामुळे काय होईल, बेसन जे असतं ना स्किन व्यवस्थित एक्सफोलिएट करतं, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची जी डेड स्किन असते ती निघून जाते. बेसन जे असतं ते चेहऱ्याला उत्तमरित्या एक्सफोलिएट करतं, यामुळे काय होते, तुमच्या चेहऱ्यावरची मृत त्वचा म्हणजेच डेड स्किन निघून जाते आणि ग्लोईंग स्किन दिसायला लागते. स्किन एकदम ब्राईट दिसते आणि तुमचं जे टॅन आहे ते सुद्धा रिमूव्ह होतं. दह्यामध्ये सुद्धा लॅक्टिक ॲसिड असतं, ज्यामुळे तुमची स्किन एक्सफोलिएट होते आणि स्किन तुमची बऱ्याच प्रमाणात मॉइश्चराईज सुद्धा होते आणि स्किन एकदम सॉफ्ट आणि ग्लोईंग दिसायला लागते. फ्लॅक्सीड्सचे फायदे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले आहेत आणि लिंबाच्या रसामुळे सुद्धा स्किन प्रचंड ब्राईट दिसायला लागते. लिंबामध्ये ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे अगेन तुमची स्किन ब्राईट दिसते, टॅन रिमूव्ह होऊन आणि स्किनवरती हेल्दी ग्लो येतो. पण लिंबू सगळ्यांना सूट होत नाही, सो तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तरच वापरा. आता हा फेस पॅकसुद्धा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी आठवड्यातून तीनदा वापरायचा आहे. नेक्स्ट जो फेस पॅक आहे तो आहे ड्राय स्किनसाठी. तुमची जर स्किन प्रचंड ड्राय असतील, चेहऱ्यावरती ड्राय पॅचेस येत असतील. ड्राय पॅचेस म्हणजे काय, तर बऱ्याच जणांच्या काही भागामध्ये अगदी अशी स्किन निघाल्यासारखी वाटते, याला आपण ड्राय पॅचेस असं म्हणतो. सो तसं जर होत असेल तर हा फेस पॅक तुमच्यासाठी उत्तम आहे, किंवा नॉर्मलीसुद्धा तुमची स्किन ड्रायच असेल तरीसुद्धा हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. यासाठी तुम्हाला एक टेबलस्पून flaxseed घ्यायचं आहे. अगेन पेस्ट किंवा जेल तुम्ही जे तयार केलं असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये तुम्हाला एक टेबलस्पून बदामाचं तेल मिक्स करायचं आहे आणि एक टेबलस्पून मध मिक्स करायचं आहे. बदामाच्या तेलाच्या जागी तुम्ही यामध्ये चार व्हिटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूलसुद्धा मिक्स करू शकता, not a problem. आता हा जो फेस पॅक आहे तो सुद्धा तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं छान तुम्हाला हा फेस पॅक तुमच्या चेहऱ्यावरती ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. याने काय होईल, एक तर तुमच्या चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येईल. बऱ्याचदा काय होतं, स्किन ड्राय पडली ना तर ती डलसुद्धा दिसायला लागते, त्यामुळे एकतर तुमच्या चेहऱ्यावरचा ड्रायनेस यामुळे कमी होईल, त्याचसोबत स्किन तुमची डल नाही दिसणार, छान ब्राईट आणि ग्लोईंग दिसेल, छान, अ, टवटवीत स्किन तुमची दिसेल.
आल्मंड ऑइलने स्किन व्यवस्थित मॉइश्चराईज होईल किंवा व्हिटॅमिन ई ऑइलने सुद्धा स्किन व्यवस्थित मॉइश्चराईज होईल, स्किन ब्राईट व्हायला मदत होईल. हनीमुळे सुद्धा तुमच्या स्किनला छान मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल, स्किन ग्लो करेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅन असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि ड्रायनेससुद्धा कमी होईल. हनीसुद्धा एक नॅचरल मॉइश्चरायझर आहे, सो स्किन याने व्यवस्थित मॉइश्चराईज होईल. फ्लॅक्सीड्सचे फायदे आपण ऑलरेडी जाणून घेतलेत, यामुळे सुद्धा तुमची स्किन एकदम टाईट होईल, सुरकुत्या चेहऱ्यावरच्या कमी होतील किंवा तुमच्या चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत. सो ड्राय स्किनसाठी जो फेस पॅक मी सांगितला आहे त्याचे सुद्धा फायदे आपण जाणून घेतलेत. सो अशा पद्धतीने जवस किंवा flaxseeds चेहऱ्यावरती कशा पद्धतीने वापरायचं किंवा तुमच्या स्किन टाईपनुसार जवसाचा कोणता फेस पॅक तुम्हाला सूट होईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर यामधला कोणता फेस पॅक वापरला आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर ऑलरेडी एखादा flaxseedचा फेस पॅक वापरत असाल तर त्याचा रिझल्ट कसा आहे, तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.